राज्यात एकोणतीस पैकी पंचवीस महानगरपालिकेत भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचाच महापौर होणार हे आता स्पष्ट झालंय. पण या सगळ्यात राज्याचं लक्ष लागलं होतं ते मुंबई महानगरपालिकेकडे. या पालिकेवर तीस वर्षांपासून ठाकरेंची सत्ता होती, परंतु पहिल्यांदाच आता ही पालिका भाजप आणि एकनाथ शिंदेच्या ताब्यात गेली आहे. महापालिका निवडणुकीत उद्धव आणि राज ठाकरे एकत्रित आल्याने मराठी माणसांमध्ये दोघांबद्दल प्रचंड सहानुभूती निर्माण झाली होती, परंतु तरीही ठाकरेंना मुंबई महापालिका जिंकता आलेली नाही. संपूर्ण निकाल हाती आला तेव्हा मुंबईत भाजपने एकोणनव्वद जागा जिंकल्याचं दिसून आलं, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला एकोणतीस जागांवर यश मिळालं. या तुलनेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालंय, पण ते यश त्यांना सत्तेपर्यंत घेऊन जाऊ शकलेलं नाही. ठाकरेंच्या शिवसेनेला पासष्ट जागांवर यश मिळालंय, तर राज ठाकरे यांच्या मनसेला अवघ्या सहा जागा मिळाल्यात. शरद पवारांच्या पक्षाला एक जागा, तर काँग्रेसने चोवीस जागेवर यश मिळवलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही इथं तीन जागा मिळाल्यात. पण या सगळ्यात आता प्रश्न निर्माण झाले आहेत ते म्हणजे ठाकरेब्रँड का सत्तेपर्यंत पोहोचू शकला नाही? राज ठाकरेंच्या सभेनं वातावरण निर्मिती झाली, पण तरीही ठाकरे सत्तेपासून दूर का राहिले? याच प्रश्नांची उत्तरं पुढच्या पाच मुद्द्यात समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर मुद्दा क्रमांक एक, ठाकरे बंधूंनी एकत्र येणं आणि अधिकृत युती करणं यात खूप उशीर झाला. ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले. सत्ताधारी भाजपने हिंदी सक्तीचं पिल्लू सोडलं आणि ठाकरेंनी ती संधी समजून हवा दिली. तिथेच अमराठी मतं फिरली, तसेच या संधीचा फायदा करण्यास त्यांना उशीर झाला. एकत्र येणं आणि थेट निवडणुकीत अधिकृत युती करणं यात बराच काळ गेला. त्यामुळे शेवटपर्यंत ठाकरे एकत्र निवडणूक लढवतील का असा संभ्रम मतदारांमध्ये होता. त्यामागे भूतकाळही होता, कारण याआधीही ठाकरे एकत्र येणार म्हणता म्हणता शेवटी फिसकटलं होतं. शिवाय राज ठाकरेंची बदलती भूमिका यामुळेही मतदारांमध्ये संशय होता. त्यामुळे ठाकरे एकत्र येणार याची जितकी चर्चा झाली तितकीच चर्चा याचीही झाली की एकत्र निवडणूक लढवतील का. त्यालाच उशीर झाला आणि निवडणुकीत परिणाम दिसला. ठाकरेंच्या विरोधकांना पूर्वतयारी करण्यास वेळ मिळाला आणि तशी रणनीती भाजपकडून आखली गेली. आता मुद्दा क्रमांक दोन, मराठी मुद्दा हाती घेतला त्यामुळे अमराठी एकवटले. मराठीचा मुद्दा हाती घेत असताना उत्तर भारतीय, गुजराती आणि अमराठी मतांचा ठाकरेंना विसर पडला. या मतांची टक्केवारी देखील मुंबईत खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जेव्हा मराठीचा विषय हाती घेतला जातो तेव्हा अमराठी मतं एकत्र येतात हे सूत्र ठाकरे विसरले आणि मराठी मतं विभागली गेली, मुस्लिम मतं विभागली गेली आणि त्या उलट अमराठी मतं मात्र एक गठ्ठा भाजपकडे गेलेली दिसली. हिंदुत्ववादी मराठी मतही खान महापौर या नॅरेटिव्हमुळे भाजपकडेच कायम राहिली. मुद्दा क्रमांक तीन, मुस्लिम मतांची विभागणी झाली. मुस्लिम मतांना ठाकरेंनी गृहीत धरलं. लोकसभेला मिळाली तशी महापालिकेतही मिळतील असंच त्यांना वाटलं, पण स्थानिक पातळीवर सपा एम I एमच्या तिकिटावर अनेक ठिकाणी मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरले आणि तिथेच मुस्लिम मतं ठाकरेंपासून दूर झाली. एम I एमचे तर चार नगरसेवक मुंबईत निवडून आलेत. शिवाय राज ठाकरेंची मुस्लिमांबाबतची वक्तव्य पाहता त्याचाही प्रभाव दिसला.
भाजप मोदी विरोधात ठाकरेंनी भूमिका घेतली आणि काँग्रेसची कास धरली, त्यामुळेच मुस्लिम मतदार हा ठाकरेंसोबत जोडला होता. मात्र या निवडणुकीत ना मोदी आले, ना शहा, ना योगी, यामुळे मुस्लिम मतं ठाकरेंकडे जातील असं वातावरण निर्माणच झालं नाही, जे लोकसभेला पाहायला मिळालं. मुद्दा क्रमांक चार, ठाकरेंकडे प्रचाराची रणनीतीच नव्हती. ठाकरे मुंबईत एकत्र आले, पण त्यांनी निवडणुकीत प्रचार नेमका कसा केला याचंच गणित अनेकांना कळलेलं नाही. शाखा भेटीचं तुणतुणं ठाकरे शेवटपर्यंत वाजवत राहिले. एकच सभा घेतली तीच निवडणूक फिरवेल अशा भ्रमात ते राहिले. मात्र गल्ली बोळात त्यांची किती यंत्रणा काम करत होती हाच प्रश्न निकालावरून पडतोय. केवळ मराठी मतं मिळतील या आविर्भावात ठाकरे राहिले आणि रणनीतीत कमी पडले असंच दिसतंय. मराठी मतदारांनी निस्वार्थ भावनेतून मतं दिली, त्यामुळे साठचा आकडा गाठलाय, मात्र ती एकगठ्ठा मिळणार नाहीत याचा कदाचित ठाकरेंना अंदाज आला नाही. जिथे भाजपचे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातले नेते मुंबईत प्रचाराला आले, तिथे ठाकरेंचे मात्र मुंबईतलेच नेते किती फिरले हा प्रश्नच आहे. तिथेच ठाकरे ब्रँड फसलेला पाहायला मिळाला. मुद्दा क्रमांक पाच, काँग्रेसला सोबत न घेणं महागात पडलं. मनसेला सोबत घेतानाच काँग्रेस वंचित फायद्याची ठरली असती. एकीकडे मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे एकत्र आले अशी वातावरण निर्मिती करायला गेले, मात्र दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत हिट ठरलेला काँग्रेस ठाकरेंचा फॉर्म्युला ते विसरले. त्यातूनच एकत्रित मविआला मिळणारी मुस्लिम दलित मतं ही विभागली गेली. निकालानंतर हेच जाणवलं की काँग्रेस आणि वंचित सोबत उद्धव ठाकरे गेले असते तर निकाल काहीसा वेगळा लागलेला असता. शिवाय शिंदेसोबत गेलेला केडर हा देखील ठाकरेंसाठी नुकसानीचा विषय ठरलाय. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यारंभ डिजिटल या आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.